आज दिनांक 8 जानेवारी 2025. बाजार समिती अहिल्यानगर आवक 148 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. लासलगाव आवक 421 क्विंटल, कमीत कमी 3001, सरसंद्र 4071, जास्तीत जास्त 4115 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर आवक 1140 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त 4154 रुपये क्विंटल. शहादा आवक 42 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4160, जास्तीत जास्त 4167 रुपये क्विंटल. माजलगाव आवक 1087 क्विंटल, कमीत कमी 3301, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4125 रुपये क्विंटल. चंद्रपूर आवक 64 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3820, जास्तीत जास्त 3920 रुपये क्विंटल. राहुरी वांबोरी आवक 9 क्विंटल, कमीत कमी 3401, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल. सिल्लोड आवक 9 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4100, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. कारंजा आवक 9000 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त 4135 रुपये क्विंटल. रिसोड आवक 2000 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3950, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. कोरेगाव आवक 217 क्विंटल, कमीत कमी 4892, जास्तीत जास्त 4892 रुपये क्विंटल. तुळजापूर आवक 275 क्विंटल, कमीत कमी 4100, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. मानोरा आवक 824 क्विंटल, कमीत कमी 3531, सरसंद्राई 3779, जास्तीत जास्त 4100 रुपये क्विंटल. मालेगाव वाशिम आवक 460 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्राई 3740, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. राहता आवक 51 क्विंटल, कमीत कमी 3931, सरसंद्राई 4061, जास्तीत जास्त 4116 रुपये क्विंटल. धुळे आवक 6 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्राई 3700, जास्तीत जास्त 4025 रुपये क्विंटल. बाजार समिती सोलापूर आवक 194 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्राई 4065, जास्तीत जास्त 4200 रुपये क्विंटल. अमरावती आवक 9501 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्राई 3925, जास्तीत जास्त 4000 रुपये क्विंटल.
नागपूर आवक 880 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3975, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. अमळनेर आवक 50 क्विंटल, कमीत कमी 3500, सर्वसंद्र 4068, जास्तीत जास्त दर 4068 रुपये क्विंटल. बाजार समिती हिंगोली आवक 900 क्विंटल, कमीत कमी 3780, सरसंद्र 4010, जास्तीत जास्त दर 4240 रुपये क्विंटल. मेहकर आवक 1200 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4350 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड आवक 325 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. बारामती आवक 409 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4130, जास्तीत जास्त दर 4171 रुपये क्विंटल. लातूर मुरड आवक 170 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. जालना आवक 5386 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती अकोला आवक 4159 क्विंटल, कमीत कमी 3508, सरसंद्र 4035, जास्तीत जास्त दर 4270 रुपये क्विंटल. बाजार समिती यवतमाळ आवक 1102 क्विंटल, कमीत कमी 3950, सरसंद्र 4070, जास्तीत जास्त दर 4190 रुपये क्विंटल. मालेगाव आवक 23 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 3941, जास्तीत जास्त दर 3999 रुपये क्विंटल. चोपडा आवक 6 क्विंटल, कमीत कमी 3815, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4211 रुपये क्विंटल. अवी आवक 1250 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3775, जास्तीत जास्त 4160 रुपये क्विंटल. बाजार समिती चिखली आवक 1480 क्विंटल, कमीत कमी 3740, सरसंद्र 4075, जास्तीत जास्त 4411 रुपये क्विंटल. हिंगणघाट आवक 3422 क्विंटल, कमीत कमी 2750, सरसंद्र 3500, जास्तीत जास्त दर 4175 रुपये क्विंटल. वाशिम आवक 3000 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त दर 4500 रुपये क्विंटल. वाशिम अनसिंग आवक 600 क्विंटल, कमीत कमी 4100, सरसंद्र 4200, जास्तीत जास्त 4500 रुपये क्विंटल. उमरेड आवक 1400. तर मित्रांनो, बाजार समिती उमरेड आवक 1645 क्विंटल.
कमीत कमी 3500, सरसंद्र 3850, जास्तीत जास्त दर 4190 रुपये क्विंटल. बाजार समिती चाळीसगाव आवक 13 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3942, जास्तीत जास्त दर 4000 रुपये क्विंटल. वर्धा आवक 381 क्विंटल, कमीत कमी 3575, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4105 रुपये क्विंटल. भोकर आवक 24 क्विंटल, कमीत कमी 3931, सरसंद्र 4015, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. हिंगोली खानेगाव नाका आवक 316 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 3975, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. जिंतूर आवक 137 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4062 रुपये क्विंटल. बाजार समिती मूर्तिजापूर आवक 2400 क्विंटल, कमीत कमी 3320, सरसंद्र 3695, जास्तीत जास्त दर 4075 रुपये क्विंटल. बाजार समिती मलकापूर आवक 1870 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त दर 4130 रुपये क्विंटल. सावनेर आवक 52 क्विंटल, कमीत कमी 3200, सरसंद्र 3775, जास्तीत जास्त दर 3905 रुपये क्विंटल. बाजार समिती जामखेड आवक 285 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. पिंपळगाव ब औरंगपूर भेंडाळी आवक 43 क्विंटल, कमीत कमी 4000, सरसंद्र 4111, जास्तीत जास्त दर 4165 रुपये क्विंटल. परतूर आवक 18 क्विंटल, कमीत कमी 4030, सरसंद्र 4050, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. बाजार समिती गंगाखेड आवक 30 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4150, जास्तीत जास्त दर 4200 रुपये क्विंटल. चांदूर बाजार आवक 754 क्विंटल, कमीत कमी 3330, सरसंद्र 3740, जास्तीत जास्त दर 4110 रुपये क्विंटल. लोणार आवक 1355 क्विंटल, कमीत कमी 3850, सरसंद्र 4017, जास्तीत जास्त दर 4185 रुपये क्विंटल. वरोरा आवक 61 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त दर 3850 रुपये क्विंटल. वरोरा शेवगाव आवक 164 क्विंटल, कमीत कमी 3600, सरसंद्र 3700, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल. वरोरा खंबाडा आवक 37 क्विंटल, कमीत कमी 3720, सरसंद्र 3770, जास्तीत जास्त दर 3800 रुपये क्विंटल.
गंगापूर आवक 21 क्विंटल, कमीत कमी 4000, सर्वसंद्र 4000 रुपये क्विंटल. बाजार समिती मुखेड आवक 33 क्विंटल, कमीत कमी 4100, सर्वसंद्र 4100, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. बाजार समिती सेनगाव आवक 71 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त दर 4050 रुपये क्विंटल. मंगळूर पीर आवक 3266 क्विंटल, कमीत कमी 3500, सरसंद्र 4892 रुपये क्विंटल. मंगळूर पीर शेलू बाजार आवक 3056 क्विंटल, कमीत कमी 3700, जास्तीत जास्त 4892 रुपये क्विंटल. नांदगाव खांडेश्वर आवक 512 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3932, जास्तीत जास्त 4165 रुपये क्विंटल. सिंदखेड राजा आवक 415 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त दर 4100 रुपये क्विंटल. घंटाजी आवक 70 क्विंटल, कमीत कमी 3605, सरसंद्र 3800, जास्तीत जास्त दर 3900 रुपये क्विंटल. बाभुळगाव आवक 1450 क्विंटल, कमीत कमी 3700, सरसंद्र 3951, जास्तीत जास्त 4230 रुपये क्विंटल. काटोल आवक 197 क्विंटल, कमीत कमी 3000, सरसंद्र 3900, जास्तीत जास्त 4050 रुपये क्विंटल. पुलगाव आवक 222 क्विंटल, कमीत कमी 3560, सरसंद्र 4075, जास्तीत जास्त दर 4140 रुपये क्विंटल. सिंधी आवक 175 क्विंटल, कमीत कमी 3520, सरसंद्र 3765, जास्तीत जास्त 4250 रुपये क्विंटल. आणि आवक 1060 क्विंटल, कमीत कमी 3800, सरसंद्र 4000, जास्तीत जास्त 4150 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील.